Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या जनसेवा कार्यालयाला भेट दिली. पोलीस डिपार्टमेंटच्या नवीन प्रकल्पाला भेट देण्याच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री फडणवीस पनवेल दौऱ्यावर आले असता भाजप युवा मोर्चा प्रदेश नेते विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या जनसेवा कार्यालयाला त्यांनी सदिच्छा भेट दिली.
आज पनवेल नगरीमध्ये पोलीस डिपार्टमेंटचा एक नवीन प्रकल्प त्या ठिकाणी त्याचा शुभारंभ होतोय. आर्थिक गुन्हे या विषयामध्ये, डिजिटल क्राईम या विषयामध्ये जे काही वाढ झालेली आहे त्या विषयाचं क्युअर करण्यासाठीचं एक वेगळं युनिट त्या ठिकाणी डिपार्टमेंटनी तयार केलं आणि त्याचं उद्घाटन काफी काही दिवसांपासून प्रलंबित होतं. त्यासाठी आदरणीय फडणवीस साहेब पनवेलला येणार होते आणि त्यांनी नेहमीच जे काही प्रेम मला दिलं, योगायोगानं कार्यक्रम माझ्या प्रभागात होता आणि त्यामुळे त्यांनी आवर्जून सांगितलं की विक्रांत पाच मिनिटं मी कार्यालयात येईन आणि आपल्या सगळ्यांशी संवाद साधीन. आणि त्यामुळे नेहमी ज्या प्र पद्धतीनं आदरणीय फडणवीस साहेबांनी मला ताकद दिली, प्रेम दिलं, माझ्यातला कार्यकर्ता ओळखून माझ्यातलं नेतृत्व तयार करण्यासाठी, समोर आणण्यासाठी त्यांनी नेहमीच माझ्या मागे ते मजबूतीनं उभे राहिले. त्याच पद्धतीनं आज साहेब आले आणि त्यांनी आमच्या सगळ्यांशी संवाद साधला, कार्यालयात आले आणि जो काही वेळ आम्हाला सगळ्यांना दिला, मला वाटतं की खरं तर आमच्या सगळ्यांचं हे भाग्य आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हीच एक ऊर्जा असते की जेव्हा आमचं नेतृत्व, जे शीर्ष नेतृत्व आहे, आज महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातले ते मुख्यमंत्री आहेत, पदानी जरी ते उप उपमुख्यमंत्री असले तरी जनतेच्या हृदयामध्ये त्यांनी स्थान प्राप्त केलेलं आहे. आणि त्यामुळे असं नेतृत्व जे प्रत्येकाला हवं हवंसं वाटतं, ज्याचा सहवास प्रत्येकाला हवा हवासा वाटतो, दोन मिनिटं त्यांच्याशी बोलायला मिळावं ही भावना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची असते. आणि असं नेतृत्व जेव्हा कार्यालयात येतं त्यावेळेला या कार्यालयाचं महत्त्व वाढतं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं महत्त्व वाढतं. जनसेवा कार्यालय म्हणून हे जे काही कार्यालय आम्ही जनतेच्या सेवेसाठी चालवतो ते त्यांच्याच दृष्टिकोनातून, त्यांच्या एका विजननी चालवतो. त्यामुळे अजून ऊर्जा प्राप्त होते की अशाच आमच्या कार्यालयातनं जनसेवेच्या वेगवेगळ्या योजना आणि जनतेसाठी जी कामं अजून भरभरून होतील. आणि आम्ही सगळेजण आज खुश आहोत की साहेबांनी आम्हाला वेळ दिली. आदरणीय फडणवीस साहेब पनवेलला जेव्हा जेव्हा आले त्यांचा त्याचा फायदाच नेहमी पनवेलला झालेला आहे. आणि पनवेलला नेहमीच ताकद देण्याचं काम आदरणीय मुख तत्कालीन मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री यांनी केलेलं आहे. म्हणजे आपल्याला आठवत असेल तर दोन हजार सोळाला पनवेल नगरपालिकेची महापालिका करण्याचं कामच आदरणीय फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला एक मोठी महापालिका, नवी मुंबईपेक्षा क्षेत्रफळाने जास्त मोठी असलेली महापालिका, अशा पद्धतीची महापालिका आपल्याला आदरणीय फडणवीस साहेबांनी स्थापन करून दिलेली आहे. आणि त्यामुळे नेहमीच पनवेलकडे त्यांचं लक्ष राहिलं आहे. जे काही आज प्रोजेक्ट्स आज रायगड जिल्ह्यात पनवेलमध्ये येत आहेत हे आदरणीय फडणवीस साहेबांच्या वरदहस्तामुळे, लक्ष असल्यामुळे, आपल्यावरती प्रेम असल्यामुळे येत आहेत. आज आपण बघतोय की अटल सेतू जे दोन तास मुंबईला जायला लागत होते, आज आपण वीस मिनिटामध्ये, अर्ध्या तासामध्ये मुंबईला पोहोचतो. हे कुणामुळे होऊ शकलं? यासाठी एक विजन असलेलं नेतृत्व लागतं, ते आदरणीय फडणवीस साहेब आहे. त्यामुळे अनेक प्रोजेक्ट, नैना प्रकल्पापासून आपल्याकडे जाणारा वसई विरार कॉरिडॉरपासून अनेक विषय हे पनवेलला जोडून जात आहेत. त्यामुळे पनवेलला भरभरून आदरणीय साहेबांनी दिलेलं आहे. यापुढे सुद्धा त्यांचा असाच आशीर्वाद, असंच प्रेम आपल्या सगळ्यांवर राहील.